मतचोर जिथे दिसेल तिथे त्याला जागेवरच फटकवा उद्धव ठाकरेंचे आवाहन निवडणूक आयोगाला इशारा मतदान चोरीच्या विरोधात आम्ही सगळे एकत्र येऊन लढा देतोय पण आता लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी मतदारांचे जाग होणं गरजेचं आहे त्यामुळे मतचोर ज्या ठिकाणी दिसेल त्या ठिकाणी त्याला फटकावा असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय बोगस आणि दुबार मतदारांचे सगळे पुरावे घेऊन आम्ही न्यायालयात जाणार आहोत आता न्यायालयाकडून आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे असंही ते म्हणाले मनसे आणि महाविकास आघाडीकडून मुंबईत निवडणूक आयोगाच्या मतदार यादीतील भ्रष्टाचाराविरोधात सत्याचा मोर्चा काढण्यात आला आहे यावेळी उद्धव ठाकरेंनी लोकांना जागृत राहण्याचं आवाहन केले आम्ही लोकशाही मार्गाने त्यांना ठोकण्यासाठी तयार आहोतच पण आता जनतेने सुद्धा लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी एकत्र आलं पाहिजे आपल्या डोळ्यांसमोर लोकशाहीचा खून होतो आहे त्यामुळे हे जे काही चाललं आहे ते थांबवलं पाहिजे असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे तर त्या अर्जदाराचं दा, नाव आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे <laughs> उद्धव बाळासाहेब ठाकरे या माणसांनी हा वेरिफिकेशनचा अर्ज केलाय ऑनलाइन जो उद्धव बाळासाहेब ठाकरेलाच माहिती नाही त्याच्यावरती मोबाईल नंबर खोटा आहे एक दोन दिवसापूर्वी मी बसलो होतो मातोश्रीमध्ये लोकांना भेटत मला रवी नेऊन सांगितलं की निवडणूक आयोगाची माणसं आलेत म्हटलं निवडणूक आयोगाची म्हणजे साधू संत येते घरा तोची दिवाळी दसरा आता दिवाळी झाली दसरा झाला हे कशाला आले तान्चा, तान्चा, तान्चा हो? भाई निवडणूक आली असणार मग त्यांना बोलवलं त्यांचं त्यांना विचारलं सगळी मराठी माणसं त्यांची काय दोष नाही आमच्याच गव्हर्नमेंट कॉलनीमध्ये राहणारी आणि म्हटलं बोला काय काय माहिती पाहिजे तुम्हाला नाही तुम्ही सांगा म्हटलं मी काय सांगू मला काय माहिती तुम्हाला काय पाहिजे नाही टेलिफोन नंबर बरोबर आहे हो का म्हटलं टेलिफोन नंबर खोटा आहे मग आणखीन काय तुम्हाला सांगायचं म्हटलं मी कशाला तुम्ही माझ्याकडे आलायत नाही तुम्ही अर्ज केलाय व्हेरिफिकेशनसाठी मग मी अनिल परमना विचारलं अनिल देसाईला विचारलं सूरजला विचारलं कोणी आपल्याकडनं अर्ज केलेला नाही आणि विशेष म्हणजे हा अर्ज कधी केला गेलाय तेवीस दहा दोन हजार पंचवीस म्हणजे कालच्या तेवीस तारखेला के अर्ज केला गेलेला आहे आणि कुठून केलाय ते सक्षम नावाचं ॲप आहे द सक्षम नावाच्या ॲपवरनं ना हा प्रकार कशासाठी कोण करत होतं मी रितसर तक्रार केले की कोणती कोणी हे केलेलं आहे याचा अर्थ असा की माझ्या नावाने खोट्या नंबरवरून ओ टी पी काढण्याचा प्रयत्न झालाय हे सगळं प्रकरण हॅक करण्याचा प्रयत्न झालाय आणि कदाचित आपण चौदा आणि पंधरा तारखेला हा विषय हातात घेतल्यानंतर तेवीस तारखेला अर्ज केला गेलाय म्हणजे माझ्या सकट माझ्या कुटुंबातील चारही जणांची नावं मतदार यादीतून बाद करण्याचा प्रयत्न केला गेलाय का हे आता आपल्याला शोधलं पाहिजे कारण नक्की काहीतरी याच्यात डाव आहे आज इतके वर्ष मी मतदान करतोय पूर्ण कुटुंब मतदान करतोय अरे एका पक्षाचा प्रमुख म्हणून मी निवडणुकीचा प्रचार करतो आहे साध्या गोष्टी आम्हाला नाही कळत ह्याचाच अर्थ असा चा की जयंतराव तुम्ही जे बोललात ते त्यांचा सर्वर कोणतं कोणाच्या तरी ऑफिसमध्ये आहे आपल्या विजय वडेट्टीवारांनी एकाचं तर नावच घेतलं होतं की ही पक्षाची लोक ही पूर्ण यंत्रणा ऍप सकट सगळे सर्व हे यांच्या हातामध्ये आहेत कोणाची नावं टाकायची कोणाची नावं काढायची कोणी किती वेळा मतदान करायचं आमचं म्हणणं असं अजिबात नाही की आम्ही निवडणुका होऊच देणार नाही आम्हाला निवडणुका पाहिजेत आम्ही सुद्धा ह्यांना एका लोकाईच्या मार्गाने ठोकायला असूसलेले आहोतच पण सदोष आणि चोरी करून तुम्ही जर का आधीच निकाल ठरवून निवडणुका घेणार असाल तर मग जनतेने ठरवायचे की निवडणुका होऊ द्यायचे की नाही आम्ही नेतृत्व करतो कोणासाठी करतो जनतेसाठी करतो आहोत आमच्यातले सगळे पक्षभेद मतभेद बाजूला ठेवून आम्ही या देशातली लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी एकत्र आलेलो आहोत हे केवळ मला काहीतरी व्हायचंय यांना काहीतरी व्हायचंय एवढ्यासाठी नाही तर ह्या देशामध्ये आपल्या डोळ्या देखत लोकशाहीचा खून होतो आहे आणि खून करणारे आपल्या समोर दिमाखात त्या खुर्चीवर बसलेत आणि त्याच्या चरणी घालील लोटांगण आम्हाला आमच्या आई वडिलांनी स्वीकारलेलं शिकवलेलं नाही एवढी लाचारी करणारे अवलाद या महाराष्ट्राने कधी बघितलेलं नाही आणि म्हणूनच हे जे काय चाललेलं आहे हे नुसतं आम्ही येतोय राज काहीतरी करतोय मी काहीतरी करतोय पवारसाहेबांची राष्ट्रवादी आणि त्यांचे सगळे नेते करतायत शेका पक्ष करते काँग्रेस करते एवढ्या पुरतं नाहीये आजपासून तुम्ही सगळ्यांनी आणि प्रत्येक राज्यातल्या प्रत्येक नागरिकांनी ही जबाबदारी घेतली पाहिजे की मत जोर जिकडे दिसेल तिथल्या तिथे त्याला फटकावला पाहिजेच लोकशाही मार्गाने फटकवा आता लोकशाहीचा मार्ग तुम्हाला माहिती आहे आम्हाला कायदा हातात घ्यायचा नाहीये पण कायद्याचा खोटा दांडुका जर आमच्या डोक्यात मारणार असाल तर त्या दांडुक्याचं सुद्धा काय करायचं हा सुद्धा निर्णय घ्यायला ही महाराष्ट्रातली जनता सक्षम आहे रिपोर्ट एसपीएन मराठी मुंबई